सगळीकडे पाणीच पाणी झाले आता. मेन काय आता काय बोलू सांगा आता. इथंच कुठं तर की नाही मध्ये असं की नाही संगम होतं. 3-4 दिवस झाले की नाही कंटिन्यू म्हणजे असा पाऊस पडाला आहे. बाकीच्या ठिकाणला जर धरलं की नाही आपल्या कुरुंदवाडमध्ये की नाही कमी पाऊस पडत असतो. तर एक 2-3 दिवस असंच जर पाऊस पडला की नाही घरातच येते डायरेक्ट पाणी. आता थांबल्या थांबल्या 2 इंच पाणी वाढलं असं. पाणी भरपूर वाढले हो का.
अरे गुडघ्यावर पाणी येतं, चल परत.
मेन टार्गेट आहे. हे गेला वा. हो का, आमच्यासारखीच तिथं पण थोडी जण आल्यात पाणी बघायला. एवढ्या तेवढ्या गोष्टीला जर असं घरातनं निघून जात असले तर काय उपयोग आहे सांग.
ते काळं काय आहे रे?
अरे ये रे, जाऊ नकोस.
अरे अरे अरे, पुलावर जायचं आहे.
3-4 दिवस झाले की नाही कंटिन्यू म्हणजे असा पाऊस पडाला आहे, काय सांगू तुम्हाला. म्हणजे लयतले की नाही दिवसातनं की नाही एक 5-10 मिनटासाठी तेवढंच थांबतोय पाऊस, पण कंटिन्यू आहेच, चालूच आहे. ह्या वर्षी येणार आहे बहुतेक पूर, आम्हाला जायला लागतंय बहुतेक, कारण की 2019ला आणि 2021ला आलेला होता पूर आमच्या इथं, पण मीच नव्हतो इथं. बघायचं ह्या वेळेस की नाही पुराचा एक्सपिरियन्स घ्यायचा, येतोय का नाही ते पण माहीत नाही, पण की नाही आता बघायचं. म्हणजे आता हे जर पाऊस तेन कमी झाला, असं संध्याकाळी ते मित्र तेन आले की नाही मग ते पाणी तेन बघायला जातो, त्यावेळेस दाखवतो किती पाणी वाढले आणि किती नाही वाढलं ते. आता पण बघा कंटिन्यू पाऊस आहे, कंटिन्यू म्हणजे असं 3-4 दिवस झालं म्हणजे घरातच बसून आहे, कुठं बाहेर जायचं पण अवघड झालंय काय नाही. आणि रेनकोट घालून जायचं म्हटलं तर रेनकोट घालून बाहेर गेलो की नाही रेनकोट बरोबर आतनं सगळं अंग पण भिजतंय, त्यामुळं की नाही कुठं काय जाईना. बघूया काय काय. सगळीकडे पाणीच पाणी झाले आता. मेन म्हणजे कसं झालंय, भावाचा फोन आलेला, म्हणजे सुशांत भाऊ नाही का आपला, त्याचा फोन आलेला की बाबा तिथं शिवाजी पुतळ्यापाशी की नाही पाणी भरपूर यायला लागलंय. मग त्याच्या मित्राची गाडी तिथंच लावून जातात त्यांनी, म्हणजे कारखान्यामध्ये तिथंच लावून जातात. मग ते म्हणला तिथं पाणी यायला लागले, ती गाडी जरा काढ जा. हो, इथं पाणी बघा कसलं आले. होय, हे असं कंटिन्यू की नाही 4-5 दिवस झालं पाणी पडायला, पाऊस पडायला लागलाय आमच्या इथं. मग त्यामुळं की नाही जरा हे पाणी वाढले. आता तिथं जातो, ती गाडी दुसरीकडे लावतो आणि पुलावर ते बघूया पाणी किती आले ते दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. भरपूर पाणी आले हो की.
आणि अजून पण पाऊस पडायला लागला. यावेळेस येणार नक्की पूर येणार असं वाटायला तर लागलंय. ही गाडी लावलो बघा तिथं. आणि हे गणपती मंदिर आमच्या गावामधलं भारी आहे. झालं, गाडी पण लावली. आता डायरेक्ट दाखवतो तुम्हाला पाणी किती आले आमच्या इथं. हो काय, आमच्या इथं की नाही एवढं पाणी आले आता, म्हणजे अजून भरपूर लांब आहे सोडा पाणी. आणि हे आमचा शिवाजी पुतळा इथं. म्हणजे कसं झालंय आता, येतं येईल पाणी अजून जरा एक 2-3 दिवस असंच जर पाऊस पडला की नाही घरातच येते डायरेक्ट पाणी. आता डायरेक्ट की नाही वाडीच्या पुलावर किती पाणी आले ते दाखवतो. हे बघा वाडीच्या पुलावर की नाही ह्यो नजारा आहे, ह्यो पूल आहे आणि इकडं बघा पाणी. नदी केवढी मोठी झाली आमच्या इथली. मस्त पाणी आले आता की नाही. हेच जर की नाही अजून एक 2-3 दिवस पाऊस पडला की नाही असं कंटिन्युअस, तर की नाही या रोडवर पण पाणी येईल आता. म्हणजे मागाशी पाऊस आला म्हणून तर या पुलावर पण पाणी येईल. पण पाणी भरपूर आले, पण मस्त वाटायला लागले. मस्त काय म्हणजे आता जरा की नाही काय आता काय बोलू सांगा. आता इथं जरा पाऊस जरा जास्त पडला की नाही मग लगेच की नाही घरातलं सगळं सामान ते असं गुंडाळायला मग लगेच बघायचं. बघा पाणी इथंच कुठं तर की नाही मध्ये असं की नाही संगम होतं, ते संगम पण बुडवलं. आता बघायचं घाटावर, इथल्या घाटावर काय सीन चालू आहे ते बघून येतो थांबा. तिथं पण पाणी केवढं आले बघतो आणि येतो. किती पाणी वाढले बघा, इथपर्यंत आले, रोड पशी आले जरा पाणी. मस्त मज्जा यायला लागल्या पावसात भिजत फिरायला. घरातनं सांगून आलेलो जरा गाडी लावून येतो बाजूला, पण भारी वाटायले पावसात फिरायला की नाही असं सगळ्यांना मजा येतेच. त्यामुळे बघा इथं रोड पशी आहे पाणी, इथं आहे पाणी. म्हणजे बघा आमच्या इथं किती पाऊस झाला आहे. आणि हे महाराष्ट्रामधलं कुरुंदवाड म्हणजे की नाही कमी पाऊस पडण्याचं ठिकाण आहे. म्हणजे कुरुंदवाडमध्ये तेवढा जास्त पाऊस पडत नाही दरवेळेस, म्हणजे दरवेळेस काय कायमच पडत नाही. म्हणजे असं बाकीच्या ठिकाणला जर धरलं की नाही आपल्या कुरुंदवाडमध्ये की नाही कमी पाऊस पडत असतोय. तर कमी पाऊस पडल्यावर असं येतोय, असं पाणी वाढतंय. जर जास्त पाऊस पडत असला तर कसं झालं. आता घाटापाशी आलोय, मज्जा दाखवतो. हे आमच्या कुरुंदवाडचा घाट, तर दाखवतो पाणी केवढं आहे. इथंच आहे पाणी खाली.
बघितला पाणी किती वाढलंय. म्हणजे आता तिथं थांबल्या थांबल्या 2 इंच पाणी वाढलं असं. म्हणजे तिथे लोक म्हणाल ते, मला काय जाणवलं नाही वाढलेलं ते, पण म्हणाल ते. आणि आज मेन म्हणजे कसं झालं, ते राधानगरी म्हणून डॅम आहे इथं आमच्या इथं, म्हणजे आमच्या इथं नाही, ते पुढं आहे राधानगरी. ते तिथनं आणि की नाही ते किती 1.5 लाख आहे, 2 लाख आहे अशा म्हणजे या ह्याच्यामधनं की नाही पाणी सोडल्या, त्यामुळे की नाही आता पाणी वाढण्याची शक्यता जरा जास्त आहे. काय नाही, वाढलं तरी पण दाखवतो, नाही वाढलं तरी पण दाखवतो. चला. हे वाले जे पाणी आहे की नाही, ते असं म्हणजे नदीतनं आलेलं पाणी नाही आहे ते, म्हणजे पाऊस पडून पडून साठलेलं पाणी आहे हे. म्हणजे हे इकडे की नाही आता जवळजवळ की नाही ते आमच्या इकडं एक डेपो आहे, बस स्टँड म्हणून एक आहे मोठा, म्हणजे आहे, तिथंपर्यंत पाणीच पाणी आहे. बघितला? सेम असाच की नाही 4-5 दिवस झालं पाऊस पडायला, एवढ्या मोठ्यानंच पडायला लागलाय. मग वाढणार नाही, वाढणारच की पाणी. तेच आता की नाही दाखवाल तो पाऊस, तर अजून जरा स्पीडनं पडायला लागला. आता बाहेर चाललेलो जरा आवरून ते जावं निघूया जरा बाहेर म्हणलं. इथं या झाडापर्यंतच गेलो आणि पाऊस चालू झाला आणि येऊन बसलो इथं. आता जरा गावामध्ये चाललोय, जरा एक 2-3 कामं आहेत ती जरा आवरतो, त्याच्यानंतर बघायला जायचं परत की बाबा पाण्याची पातळी किती वाढली ते बघून येतो. आमच्या टेरेसवर की नाही ह्यो नजारा दिसायला, म्हणजे पाणी इथपर्यंत आलंय. म्हणजे इथं समोर पण की नाही एक नदी आहे, त्या नदीतनं की नाही पाणी आले. हे आता की नाही मेन कसं होणार आहे, आता कसं होणार म्हणजे आता काय सांगतो. हां, ते आता ह्यो स्वरूप नाही काय आपला मित्र, हां तो स्वरूप की नाही आता येणार. ते आल्यानंतर नाही की नाही त्याच्यासोबत की नाही ते आता समोर ते ब्रिज आहे, त्या ब्रिजवर जाऊन की नाही आम्ही शेवटच्या टोकापर्यंत जाऊन येतो. बघा, हो तिथं ब्रिज आहे ते. बघा हे.
त्या ब्रिजच्या की नाही वर जाऊन की नाही शेवट तिकडे नदीपर्यंत असं जाऊन येतो. आणि तिथं मेन म्हणजे कसं तिथं वर जरा असं चढायला जे आहे की नाही तिथं नाव आणून ठेवल्यात बहुतेक. ते येऊ दे, मग तिथं जातो आम्ही, काय होते बघू तो. बघा हे पाणी इथं किती आलंय बघा. आणि मी आणि ह्यो आज आलोय इथं बघा, आता एवढं बुडलोय. आता जाऊन जरा पुढे की नाही बघा, आमचं मेन टार्गेट आहे ते ब्रिज दिसाले की नाही, त्या ब्रिजवर जायचं आजचं आमचं मेन टार्गेट आहे.
अरे गुडघ्यावर पाणी येते, चल परत.
ए चल जाऊन येऊया, चल पुढं. ते बसल्यात रे पुढं.
अरे ते ह्याच्यावर उभा राहायचं.
तिथं डायरेक्ट ब्रिजवर गेल्यावर तुम्हाला दाखवतो. कुठली ही वय?
त्या पाईपवरून जाऊया.
अरे इथं खड्डा असतोय, चाच मारल्या रे इथं खाली. बघ बघ जाऊन ये तिथपर्यंत. जा की स्पीड ना. हे गेला वा. थांबा, मी पण जातो तिथं. आता झालं, या पाईपवर पण चढलो. आता बघायचं ते पुढेपर्यंत किती केवढे जात आहे. म्हणजे आमचा प्लॅन होता की त्या पुलावर जायचा, पण ते काय प्लॅन आमचा काय होईना. तिकडनं पण याल तो असं इथं असं कमरेपर्यंत असं पाणी चाललेलं. मग इकडनं फिरून यायचं म्हटलं खरं, इकडनं पण जरा काय हे कसला सीन आहे बघा इथं पुढे येऊ. हे हो काय तिथं नाव ठेवल्यात इथं. इथं म्हणजे इथं पुढे की नाही असं पाणी जरा जास्त असं वडायला लागले, म्हणजे धार लागल्या आणि त्यामुळे तिथं जाता येत नाही. आणि हे पोरगं बघा काय करायला, पाईप फोडला इथलं. बघ इथं बसून बसून दगडानं पाईप फोडलाय. होय चल पुढेपर्यंत बघायचं, जेवढं जाता येते तेवढं जायचं. आता चाललेलो इकडे पुढे पण की नाही इथंच की नाही एवढं बुडलो तिथं पुढेपर्यंत जाऊन जाऊस तोपर्यंत म्हणजे की नाही इथं असं एवढं असं नरड्यापर्यंत बुडणार म्हणल्यानंतर काय उपयोग नाही पुढे जाऊन. शेवटी पाणी बघायचं असलं की नाही एक दोन दिवस थांबायचं, आपल्या दारात पाणी येतंय.
कुठं चाललायस रे? कुठं चाललायस?
चाललो आता मी आयुष्याला कंटाळलोय, जातो मी. बास बास झालं, मी एवढं जेवढं जगलो तेवढं बास आहे. जाऊ काय जाऊ काय जाऊ काय? ते काळं काय आहे रे?
साप आहे, साप. साप आहे रे.
अरे रे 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 ए वळा वळा, चड्डीत चालले पाणी खोळ्या.
काय रे, अरे अरे पुलावर जायचं आहे.
कुठलं काय लय बुडतंय रे तिथं.
ए त्याला काय होते, चल.
नको, जाऊया चल दुसरीकडे. बघा यो यो माझा मित्र होता, याला घरातले जरा कावल्यानंतर ना बघा सगळं सामान बिमान घेऊन की नाही चाललाय निघून आता घरातनं. हे एवढ्या एवढ्या तेवढ्या गोष्टीला जर असं घरातनं निघून जात असले तर काय उपयोग आहे सांग, सांग तू काय उपयोग आहे काय? अरे अरे ये रे, जाऊ नकोस. बोट घेऊन ये की, बोट घेऊन ये की इकडं.
अरे कोण दोघं आल्यात काय तिथं? कोण आहेत ते पुढं? कोण आहेत?
आता आलो चालत परत घरापर्यंत. तर घरातनं गाडी घ्यायची आणि इथं एक शिरडून पूल म्हणून आहे, तिथे किती पाणी आलंय बघायचं. आल्यालो आता की नाही, आता हे शिरडूनचं पूल म्हणजे हे पाठीमागने असं आलो आम्ही. इथं पुढंच माझ्या शिरडूनचं पूल आहे, तुम्हाला दाखवतो त्याची अवस्था काय झाली आता. बघा हे. ए गाडी काढ मधनं. निघ मधनं. बघा हे सगळं पूर्ण. हं?
सायलेन्सर मध्ये पाणी घालू.
बघा आमच्यासारखीच तिथं पण थोडी जण आल्यात पाणी बघायला. हे पूर्ण शेतामध्ये पाणीच पाणी झाले. आणि असं वरनं पाऊस. हे जर आता की नाही आज तर कन्फर्म झाले की बाबा सामान घरात जाऊन बांधायचं आहे, तर जाणार लवकर घरी, सगळं सामान बिमान बांधणार बिंधणार आणि डायरेक्ट कुठं तो दुसरीकडे शिफ्ट व्हायचा प्लॅन आहे आमचा. तेच.
अरे पेट्रोल सांडालय,
मला माहित होतं, मला माहित होतं हे असलं काय तर सीन करणार.
पेट्रोल सांडालय.
ओई मा आले इथं पण की नाही बघितलं पाणी केवढं आहे केवढं नाही ते. आता <laughs> आता तिथं पुढे गेल्यानंतर नाही की नाही ते मागाशी तुम्हाला दाखवलं बघा, ते ऑइल असते ते निघत असते. ते मित्र दाखवलेलो बघा, ते असं पुरातनं असं चालत चाललेलं असं काय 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 घेऊन त्याची गाडी तिथं राहिल्या, तिथे एवढी गाडी की नाही आमच्या घरापाशी नेऊन लावतो. आणि बघा हे पाणी बघा शेतात वांगा झाला. तर जातो ती गाडी घेतो आणि जातो घरला. आणि पाणी जवळ घरात पाणी आलेलं ते पण दाखवतो तुम्हाला.
घाटावर घाटावर
घाटावर जायचं आता, चला घाटावर जाऊया. वरड
काय
कर.
रे?
काल तुम्हाला दाखवलेलो की नाही इथं घाटावर आल्यानंतर ना पाणी किती होतं, आणि आता बघा. उई मा, चल पुढे जाऊया.
आबा, आबा. पाणी भरपूर वाढले हो का. केवढं आलं बघा खाली. मी एकदम नको.
आता गेला जा की.
ना बा. हीच मज्जा आहे, हीच मज्जा करायची असते लाईफमध्ये येऊन. काय घरात बसायचं आहे सारखं सारखं? होय, त्या सुशांतला सांग आता चल म्हणलेलो आम्ही त्याला, येतो येतो म्हणला, नाही म्हणला, डायरेक्ट तोंडावर नाही म्हणला. नाही मला काम आहे जरा, बघणार आहे काय करायचं आहे काय नाही. अरे किती वेळा ते रोज किती बघणार आहेस तेच, काय किती काय काय करायचं आहे ते.
तेवढं पात्र बघ तेवढा.
हा हो की, कसलं दिसायला ते पुढं. आता खाली गेलो की नाही एकदम मला वाटलं गेलं पुढचं, आता मी मोबाईल जातोय वाटलेलं. काल इथं दाखवलेलो कुठं केवढ्या लांबपर्यंत पाणी होतं आणि आता केवढं पाणी आले बघा इथं. भयानक मध्ये चयानक.
ही आहे पंचगंगा.
आणि ही आहे
गटरगंगा. कुर्डुवाडची गटरगंगा.
पाणी किती आले.
ही वाडी.
हे आमच्या मागं आहे ती वाडी आणि हे वाडीचं पाणी
पाणी.
सगळं संगम झालंय. हो बाई, जरा काय मी रोडवरच आले पाणी. बघा ही नरसोबा वाडी, इथं मंदिर आहे आणि हे स्वामी समर्थांचं मठ. देखो. आणि इथं खाली की नाही एक पूल होता इथं खाली एक पूल होता, ते पूल मिस्टर इंडिया खरोखर झालाय, त्याला घड्याळ भेटलंय.
मिस्टर इंडिया झाला.
आता की नाही पावसामुळे की नाही थंडी भयानक वाजायला लागल्या. इकडे बघा कसला सीन आहे. झालं आता, बघितलं जेवढ्या जवळजवळ पाणी होतं तेवढं. आता घरात कधी पाणी येतं एवढंच बघायचं आहे आपल्याला. आणि झालं तेवढं बघायचं. आणि आता जरा गेल्यानंतर की नाही घरातलं सामान पण की नाही जरा असं म्हणजे एका ठिकाणी असं पॅक करून ठेवायला पाहिजे. म्हणजे कसं जरी पाणी आलं तर पटकन ते आहे असं उचलून की नाही दुसरीकडे शिफ्ट करायला बरं. तर डायरेक्ट घरी जातो आणि घरी गेल्यानंतर भेटतो तुम्हाला. चल चल तू.
पाणी बघायला कधी. संगम कृष्णा पंचगंगा आणि इकडून येणारी पंचगंगा दोन्ही बाजूने येते. पाणी अत्यंत या घरामध्ये पाणी.